तर मित्रांनो, आज आम्ही आलो होतो गणपती बघायला. तर त्याआधी आम्ही लोणी डोसा खाल्ला आणि तो खूप छान होता. नंतर आम्ही दुसरे गणपती बघायला गेलो. एकापेक्षा एक गणपतीचे डेकोरेशन आणि देखावे सुद्धा होते. आता आम्ही अप्पा बळवंत चौकमध्ये आहोत. त्यामध्ये केरळेवाडी सार्वजनिक मंडळ यांनी खूप छान असा देखावा आयोजित केलेला होता. मग आम्ही तिथे थोडीशी खरेदी केली. म्हणजे आम्ही बघितलं डेकोरेशनसाठी तिथे मोर आलेले होते विकायला, पण ते थोडे जास्तच कॉस्टली होते. त्यानंतर लहान मुलांची खेळणीसुद्धा होती. मग मीही थोडा एन्जॉय करून घेतला. तिथे एक लहान मुलगा हनुमान बनून उभा होता. मग मी त्याला विचारलं किती वेळचा उभा आहेस, तर तो म्हणे मी 5 घंटे झाले उभा आहे. मा वैष्णोदेवी मंदिर हे तर खूप छान होतं. म्हणजेच एकदम छान हुबेहूब वैष्णोदेवी मंदिरासारखाच देखावा बनवलेला होता. इथे तर खूप जास्त गर्दी बघायला मिळाली आणि हे बुधवार चौकमध्ये आहे. मग आम्ही बाकी गणपती बघायला गेलो. त्यानंतर तिथे छोटे छोटे गणपतीसुद्धा विकायला आलेले होते. गणपती तर एवढे भारी होते ना, बापरे, एकापेक्षा एक आणि एकदम वेगवेगळ्या अशा मूर्त्या अवेलेबल होत्या. पहिल्याच दिवशी एवढी गर्दी बघायला मिळाली, बाकी 9 दिवस कसं असेल तुम्ही इमॅजिन करू शकता. यावर्षी तर खूप छान छान असे देखावे आणि खूप छान असं डेकोरेशन बघायला मिळालं. तुम्हाला जर पुण्यातले जवळपास सगळेच गणपती बघायचे असतील तर व्हिडिओ स्किप नका करू. इथे एवढं छान कोरीव काम केलेलं होतं ना आणि खूप छान असं डेकोरेशनसुद्धा होतं. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये भगवान विष्णूच्या पोटामधून ब्रह्माचा जन्म कसा झाला हे दाखवलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती सुरेख काम केलेलं आहे. तसेच विष्णूच्या 12 अवताराचे कोरीव काम सुद्धा या ठिकाणी केलेले होते. मग मी थोडेसे फोटो वगैरे काढून घेतले. चला तर आता जाऊया मानाचा गणपती म्हणजेच केसरीवाडा गणपती. पुण्याच्या मानाच्या गणपतीपैकी केसरीवाड्यातील गणपती हा मानाचा 5वा गणपती आहे. या गणपतीची स्थापना लोकमान्य टिळक यांनी केलेली आहे. तुम्हाला जर पुण्यात राहून केदारनाथचं दर्शन घ्यायचं असेल तर टिळकवाड्याजवळील गणपतीजवळ या. हा आहे माती गणपती.
आता आपण हत्ती गणपतीकडे जाऊया. या ठिकाणी दहीहंडीचा देखावा केलेला आहे. तुम्ही जर गांजवे चौकात आलात तर या गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय जाऊ नका. खूप भारी आणि खूप छान असं डेकोरेशन आणि देखावा या ठिकाणी केलेला होता. तुम्हाला लहानपणीची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये लहानपणीच्या गोष्टी आपण ज्या ऐकत आलेलो आहेत त्या त्यांनी देखाव्या थ्रू आपल्याला दाखवलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये या ठिकाणी लहानपणीच्या गोष्टी, जसं की टोपीवाल्याची गोष्ट, मांजर आणि माकडाची गोष्ट, परत कावळ्याने दगड टाकून पाणी पिलं ती वाली गोष्ट, परत लांडगा आला रे आला ती गोष्ट, भोपळ्याची गोष्ट. ही वाली गोष्ट कोणची आहे तुम्ही सांगू शकता का? तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये खूप सारे गणपती बघायला मिळाले, त्याचे दर्शन करायला मिळाले. तसेच आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहेत, तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.